दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या अंबडमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. काही क्षुल्लक कारणावरून तब्बल 15 ते 20 टवाळखोर बोलावून भाडेकरूने घर मालक व त्यांच्या संपूर्ण कुटुंबास मारहाण केली आहे. लज्जास्पद म्हणजे या घटनेत वरिष्ठ महिला तसेच बालक देखील जखमी झालेत. अंबड येथील फडोळमळा या ठिकाणी ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लाईटच्या किरकोळ कारणावरून हा वाद सुरू झाला होता. वादाचे रूपांतर हाणामारीत झाल्याने यात अनेक जण जखमी झालेत.
आले ते आम्ही इथं घरी कोणीच नव्हते, सगळे police स्टेशनला गेले होते. 40 एक जण आले आणि ते आमच्यावर मारायला लागले. आम्ही फक्त गाडीची
गाडीची तोडतोड केली.
हे सगळे घरकुलचे रहिवासी आहेत.
फोडतोड केली आणि आम्ही फक्त 4-5च जण होतो मध्ये आणि आम्ही लहान लहान होतो. ते आले, आमच्या बाबांना कोयत्यानं ते मारलं. डायरेक्ट इथं घुसलंय कोयत्यानं, पूर्ण रक्त आहे, हात हात मोडलेला आहे.
हात मोडलेला आहे बाबांचा.
आम्हाला सुद्धा मारलं हॉकीच्या दांड्यांनी. आणि मध्ये बाळातीन बाई होती, तिच्यावर हात उगारला त्यांनी डायरेक्ट.
झालं असं की बाया बायांचं त्यांचं ते दोघं नवरा बायको इथं भाडेकरी असतात, त्यांनी त्यांचं आपापसात भांडणं चालले. इकडे लाईट गेली तर दाजी विचारायला गेले, त्याच्यावरून त्या भाडेकरीने दगड फेकून माझ्या दाजींच्या आईला मारला दगड.
बर.
त्याच्यावरून दाजी चिडले आणि त्याच्या कानाखाली वाजवली, फक्त एवढंच झालं. त्याच्यानंतर त्याने 30-40 मुलं बोलवले आणि घराच्या अख्खी तोडफोड केली, घराच्या माणसांना मारलं, कोयते वगैरे आणले होते, या लहान पोरांना सुद्धा मारलेलं आहे.
बरं, यात किती जण जखमी आहे?
याच्यामध्ये आता 5-6 जण जखमी आहे.
बर.
प्रत्येकाला लागलेले, ह्या लहान मुलांना ह्यांना सुद्धा लागलेलं आहे, सगळ्या पोरांना.
बर.
निघून गेले आणि परत आलते ते.
दरम्यान या घटनेत वृद्ध महिला तसेच बालकांना देखील मारहाण झाल्याने भीतीचे वातावरण दिसून येत आहे.
कनी भाऊ त्यांच्या झाल्या मारामाऱ्या. मी काय घरात नव्हते, मी जेवले, घरात बसले म्हणून त्यांचं झालं, म्हणून मी बाहेर आले. त्यांना माझ्याकडे लात मारली.
बरं, कोणात मारा मारा झाल्या?
त्या भाडेकऱ्यांच्या झाल्या होत्या.
बर.
आणि मला लात मारली, मी खाली पडले. मग मग गुडघ्यावर दगड फेकून मारला. तो दगड बरा झाला, इथं लागला नाही, नाही तर मग मी माझ्या जागावर गेले असते.
बर.
दरम्यान Nashik मध्ये सध्या कोयता गँगची दहशत वाढली असून या घटनेत देखील घरमालक तसेच कुटुंबावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. हे टवाळखोर दहशत निर्माण करत असल्याने नागरिक पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्न निर्माण करतायत. सदर गुन्हेगारांवर लवकरात लवकर कारवाई करून त्यांची परिसरातून धिंड काढण्याची मागणी नागरिकांनी देखील केली आहे. police आता या टवाळखोरांवर कारवाई कधी करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.